दादा, अरे 7 दिवसावर आले लग्न, सगळी तयारी झाली, पण फर्निचरचं काय?
हा. गृहवस्तू भांडार. 10 ठिकाणी फिरण्यापेक्षा आपल्याला हव्या असलेल्या वस्तूंच्या हजारो व्हरायटीज एकाच ठिकाणी पाहायला मिळतात, फक्त गृहवस्तू भांडारमध्ये.
नगर-मनमाड महामार्गावरील अपघातांची मालिका थांबण्याचं नाव घेत नाहीये. काल पुन्हा एकदा एका तरुणाचा दुर्दैवी मृत्यू झाल्यामुळे परिसरातून हळहळ व्यक्त होतीये. राहुरी तालुक्यातील वांबोरी फाटा परिसरामध्ये काल सायंकाळी 6च्या सुमारास झालेल्या भीषण अपघातामध्ये सागर साहेबराव रंधवे, वयवर्ष 28, राहणार अस्तगाव, तालुका पाथर्डी यांचा जागीच मृत्यू झाला. सागर रंधवे हे वरवंडी येथे नातेवाईकांना भेटून दुचाकी क्रमांक MH 16 DQ 7959 वरून नगरच्या दिशेनं परत जात असताना अज्ञात चारचाकी मालवाहू वाहनानं त्यांच्या दुचाकीला जोराची धडक दिली. या धडकेनंतर वाहनाचं चाक त्यांच्या डोक्यावरून गेल्यामुळं त्यांचा जागीच मृत्यू झालाय. तर अपघातानंतर संबंधित वाहनचालक घटनास्थळावरून पसार झाला. अपघाताचं दृश्य अत्यंत हृदयद्रावक होतं. घटनेची माहिती मिळताच परिसरातील नागरिकांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली. मात्र तोपर्यंत सागर यांचा मृत्यू झाला होता. पोलिसांनी घटनास्थळी पोहोचून पंचनामा केला आणि आरोपी वाहनचालकाचा शोध सुरू केला. विशेष म्हणजे काल सकाळीच या महामार्गाच्या दुरुस्तीसाठी राहुरी फॅक्टरी येथे स्थानिक नागरिकांनी रास्ता रोको आंदोलन छेडलं होतं. आंदोलन संपून काही तास उलटत नाही तोच हा दुर्दैवी प्रकार घडल्यामुळं नागरिकांमध्ये तीव्र संताप पसरलाय. स्थानिक नागरिकांनी आरोप केलाय की महामार्गाची अत्यंत खराब अवस्था, अवजड वाहनं आणि प्रशासनाची उदासीनता या त्रिसूत्रीमुळे अपघातांचं प्रमाण दिवसेंदिवस वाढतंय. गेली 15 दिवसात या महामार्गावर 5 जणांचा मृत्यू झाल्यामुळे नागरिकांमध्ये भीतीचं आणि अस्वस्थतेचं वातावरण निर्माण झालंय. हा महामार्ग मृत्यूचा सापळा बनत चालला असून तातडीनं महामार्ग दुरुस्तीचं काम हाती घ्यावं, अन्यथा तीव्र आंदोलन केलं जाईल असाही इशारा नागरिकांनी दिलाय. सुहास जाधवसह शरद पाचरणे, C news Marathi, Rahuri.
राजपालचा सेल म्हणजे कमीत कमी किंमत आणि भरपूर व्हरायटी. गेल्या 20 वर्षांची परंपरा असलेल्या राजपालमध्ये सुटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार, चादर, बेडशीट्स, ब्लँकेट्स, पिलो कव्हर्स, पडद्याचे कापड असं सर्व काही राजपालमध्ये.
म्हणूनच तर हिची आणि माझी पसंती एकच, राजपाल. हो ना? <laughs>
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.